नाशिकमध्ये बावरी परिवाराने इको फ्रेंडली मेड इन इंडिया गणेशोत्सव देखावा साजरा केलाय हा देखावा समाजाला प्रेरणादायी संदेश देतोय दरवर्षी गणेशोत्सव साजरा करताना काहीतरी वेगळं करण्याचा ध्यास घेतलेल्या बावरी परिवाराने या वर्षी एक प्रेरणादायी आणि अर्थपूर्ण असा इको फ्रेंडली देखावा उभारलाय स्वावलंबनाचं सामर्थ्य अर्थात आत्मनिर्भर भारताचं यशस्वी भविष्य मेक इन इंडिया या संकल्पनेवर आधारित या देखाव्यातून त्यांनी अत्याधुनिक स्वदेशी सैन्य यंत्रणा आधुनिक वाहतूक यंत्रणा आणि विकसित भारत या संकल्पनांचं प्रभावी दर्शन घडवलंय विशेष म्हणजे प्रीती बावरी यांनी शाडू मातीपासून मूर्ती साकारली असून तिचं सौंदर्य श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या रूपात खुलून आलंय या देखाव्याच्या माध्यमातून विविध राष्ट्रीय संकल्पना सर्जनशीलतेने मांडल्या गेल्या यामध्ये भारतीय वायुसेनेचं सिंदूर ऑपरेशन भारतीय नौसेनेची सामर्थ्यदर्शक उपस्थिती आणि आधुनिक भारताचे पाच आधार स्तंभ यामध्ये अर्थव्यवस्था पायऱ्यांनी नव्हे तर झेप घेणारी वाटचाल पायाभूत सुविधा आधुनिकतेची सुरुवात प्रणाली तंत्रज्ञानाधारित आणि एकविसाव्या शतकाशी सुसंगत लोकसंख्याशास्त्र ऊर्जावान युवा पिढीचं प्रतिनिधित्व करणारी मागणी देशांतर्गत गरजांमधून तयार होणारी मजबूत मेड इन इंडिया कोविड लस वंदे भारत एक्सप्रेस व्होकल फॉर लोकल स्वदेशी वस्तूंचा वापर आणि स्थानिक व्यापाऱ्यांकडून खरेदी करण्यास प्रोत्साहन देणाऱ्या संकल्पनाही समाविष्ट करण्यात आले बावरी परिवाराचा हा देखावा केवळ सौंदर्य सृष्टीनेच नव्हे तर सामाजिक जाणीव जागवणाऱ्या दृष्टिकोनातूनही लक्षणीय ठरतो स्वदेशीचा अभिमान देशभक्तीची भावना आणि स्वावलंबनाचा मार्ग या त्रिसूत्रीवर आधारित हा उपक्रम सर्व स्तरातून कौतुकास पात्र ठरतोय स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजसाठी मोहन सहाणे नाशिक